रिअलिस्टिक सिनेमामध्ये खूप छान अशी एक फिल्म आहे बंदिशाळा. कोरिओग्राफी करण्यासाठी ज्यावेळेस मला विचारलं त्यावेळेस त्यामध्ये दोन सॉंग्ज होते आणि एक लग्नाचं सॉन्ग आणि एक जे तुमच्यासाठी कदाचित सरप्राईज असेल असं एक लावणी होती. दोन्हीही कोरिओग्राफी करताना मला असं वाटतं की रिअलिस्टिक सिनेमामध्ये कोरिओग्राफी करत असताना तुमच्या फक्त कोरिओग्राफीच्या ऐवजी फिल्ममध्ये ते गाणं कोणत्या पद्धतीनं येतं किंवा स्टोरीला अनुसरून त्या दृष्टिकोनातनं कसं कोरिओग्राफी करायचं हे एक वेगळ्या प्रकारचं थोडंसं चॅलेंज म्हणण्यापेक्षा क्रिएटिव्हली वेगळ्या पद्धतीने विचार करायचं होतं. सगळ्या आर्टिस्टचा खरंच खूप छान असा प्रतिसाद मिळाला. प्रत्येकाने एन्जॉय करत गाणी परफॉर्म केलेली आहेत आणि गाणी अतिशय सुंदर झालेली आहेत. तुम्ही ऑलरेडी पाहिलेच असतील ती गाणी यूट्यूबवर वगैरे. मला वाटतं अशी काही वेगळ्या पद्धतीची गाणं कोरिओग्राफी करण्याची जी मजा आहे त्यांना खरंच कमाल असते. माझ्या भाषेत सांगायचं तर ह्या फिल्मची सगळीच गाणी तडक भडक आणि झणझणीत झालेली आहेत.